भारतीय पिछडा शोषित संघटनेतर्फे बी पी मंडल जयंती निमित्तानं ओबीसी समाजामधल्या सर्व तळागाळातील जातींना एकत्र आणण्यासाठी, त्या सर्व जातीमधल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हे गुणवंताचा गुणगौरव सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच समाजामध्ये काही व्यक्तिमत्व ओबीसीसाठी लढा दिलेला आहे, त्यांनी आपलं जीवन या समाजासाठी समर्पित केलेलं आहे, अशाही काही समाज बांधवांचा इथं सत्कार केलेला आहे. मरणोत्तर चार जणांचा सत्कार केलेला आहे आणि सध्या जे काम करत आहेत, आपलं घरदार सांभाळून आणि समाजासाठी योगदान देत आहेत, अशाही व्यक्तिमत्वांचा इथं सत्कार करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आमचे आदरणीय मार्गदर्शक लिंगापुरे सर, पुन्हा डोई डोईफोडे सर, गोजबतवार अशा व्यक्तिमत्वांचा इथं सत्कार करण्यात आलेला आहे. गुणगौरव सत्कार, त्यामुळं मी या सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि जवळपास या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकशे साठ विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यामुळं या विद्यार्थ्यांनाही एक नवी दिशा, नवी प्रेरणा या संघटनेच्या या कार्यक्रमाच्या निमित्तातून मिळालेली आहे. म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांचाही मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
पुरस्कार आहे तो माझ्या वडिलांना मिळाला आहे. मी रवी डोईफोडे आणि वडिलांचं नाव गोवर्धन डोईफोडे. तर माझे वडील नांदेड इथे नोकरीला होते टेक्सकॉममध्ये आणि त्यांनी जनता दल या पक्षात काम केलेलं आहे. आता ही बी पी मंडल जयंती आहे. एकोणीसशे सत्त्याहत्तर साली जेव्हा मोरारजी देसाई यांचं सरकार आलं होतं तर तेव्हा मंडल आयोगाची स्थापना झाली आणि बी पी मंडल हे मंडल आयोगाचे अध्यक्ष होते. तर हा जो प्रश्न आहे म्हणजे हा जो पुरस्कार आहे माझ्या वडिलांना मिळालेला आहे मरणोत्तर ओबीसी भूषण पुरस्कार. तर हा दिवस फार महत्त्वाचा आहे की आज बी पी मंडल साहेबांची जयंती आहे आणि या देशामध्ये बावन्न टक्के समाज असा आहे की जो पिछडा आहे, जो मागासलेला आहे. जर आपण सरकारी नोकऱ्या पाहिल्या किंवा आमदारांची खासदारांची संख्या पाहिली किंवा मुख्यमंत्री जर देशातले आपण पाहिले तर त्याची संख्या एक टक्के, दोन टक्के, तीन टक्के अशी होती. आणि जेव्हा इंदिरा गांधींचं सरकार पडलं आणि मोरारजी देसाईंचं सरकार एकोणीसशे सत्त्याहत्तर साली आलं तेव्हा मंडल आयोगाची स्थापना झाली आणि बी पी मंडल हे अध्यक्ष होते. पुढे जनता पक्षाचा जनता दल झाला आणि एकोणीसशे नव्वदला म्हणजे सात सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला व्ही पी सिंग यांनी मंडल आयोग जाहीर केला आणि हा मंडल आयोग एकोणीसशे चौऱ्याण्णव साली लागू झाला. तर माझे वडील पहिले जनता पक्षात होते, त्याच्यानंतर जनता दल पक्ष झाला त्याचा. माझे वडील महाराष्ट्र जनता दलमध्ये काम करत होते, नांदेडमध्ये युवा जनता दल अध्यक्ष होते. आणि आज मला अभिमान आहे की माझ्या वडिलांनी ओबीसीसाठी काम केलं आणि ते ज्या पक्षात काम करत होते त्या पक्षाने या बावन्न टक्के ओबीसीला ज्या हजारो वर्षापासून न्याय मिळत नव्हता तो न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याचा पुरस्कार माझ्या वडिलांना इथे मिळाला. त्याच्याबद्दल जो भारतीय पिछडा सूचित संघटन आहे त्यांचा मी आभारी आहे. आणि या कार्यक्रमाला माझा भाऊ पुण्यावरून आला, मी हैदराबादहून आलो आणि मी सुद्धा धाराशिव जिल्ह्यामध्ये ओबीसी संघटनेचं सक्रियपणे काम करत आहे.
ओबीसी म्हणजे आपण शेवटी गरीबच आलो, आपल्याकडे काय फार मोठी संपत्ती नाही, काहीच नाही, म्हणून नोकरी करून मला हे काम करावं लागतं. तर मी सुद्धा हे काम करत आहे आणि भविष्यात ओबीसीच्या हक्कासाठी लढणार हे सांगतो. आणि तुमचा पण खूप आभारी आहे इथे आल्याबद्दल आणि मुलाखत घेतल्याबद्दल. ठीक आहे.
सर.